अंबरनाथमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं याच कार्यक्रमात अंबरनाथ शहरातील पत्रकारांचा देखील सन्मान करण्यात आलाय राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या पत्नी ऋता आव्हाड या कार्यक्रमाला उपस्थित होते राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं अंबरनाथ पूर्वेच्या मोतीराम पार्कमधील गणपती मंदिराच्या प्रांगणात हा कार्यक्रम पार पडलाय यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते अंबरनाथ शहरातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला आहे प्रसंगी बोलताना जितेंद्र आव्हाड यांनी अंबरनाथमधील पत्रकारांचं कौतुक केलं यानंतर रुता आव्हाड यांच्या उपस्थितीत महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला या कार्यक्रमाला शेकडो महिलांनी उपस्थिती लावली होती या कार्यक्रमाला माजी नगरसेवक सचिन पाटील आशाताई पाटील पूनम शेलार विद्याताई वेखंडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे महिला आणि पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते पत्रकारांचा सन्मान हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने थोडासा उशीर झालेला आहे कारण पत्रकार दिनानिमित्त हा सन्मान सोहळा आज आम्ही आयोजित केला होता आणि त्यासाठी आमदार माजी मंत्री जितेंद्र आज पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला त्याचबरोबर महिलांचा सुद्धा हल्दी कुंकू आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज